आणि माझी पत्नी श्रद्धा मनोज सावंत व मला दोन मुली आहेत, अनुष्का मनोज सावंत आणि अपूर्वा मनोज सावंत. माझी मोठी मुलगी ही दहावी झाली, आता अकरावीला गेलेली आहे आणि लहानी मुलगी आठवीमधून नववीला गेलेली आहे. काय प्रसंग? आता माझा एक प्रसंग होता. आम्ही खाली वर्गामध्ये बसायचो. माझ्या एका साईडला एकनाथ कल्याण आणि एका साईडला जीवन चव्हाण बसायचा. दोघाच्या मध्ये मी बसायचो. तर आज एक पगारी प्राध्यापक आणि एक बिनपगारी प्राध्यापक, दोन्हीही प्राध्यापक झाले. मी मात्र शेतकरी झालो, एवढंच सांगू शकतो या ठिकाणी. आणि मी आहे त्याच्यामध्ये समाधान आहे. आणि एक सांगायचं विसरून गेलो, गेट टुगेदर म्हणल्यानंतर माझ्या ज्यावेळेस माझ्या मुलीला आणि माझ्या पत्नीला समजलं की आमचा गेट टुगेदर आहे, तर दोन दिवसापासून माझ्या मुली आणि माझी पत्नी, तुम्ही कोणता ड्रेस घालून जायचा, कोणता शूज घालून जायचा, इथपर्यंत आज हे सगळं त्यांनी मॅनेज केलेलं आहे. सर्व माझ्या मुलींनी आणि माझ्या बायकोनं मॅनेज केलेलं आहे. म्हणजे बुटाला माझ्या पॉलिश करणं, सगळं सगळं सकाळपासून. मला कोणता गॉगल घालायचा, गॉगल सुद्धा आहे दिलेला, मी गाडीत ठेवलेला आहे, आणला नाही. फार मला त्याची हे नाही समजा असं. मग तुम्ही कोणची गाडी घेऊन जायची, इथपर्यंत सगळं काही. आणि मी माझ्या पत्नीवर, माझ्या मुलीवर एकदम फ्री असं हे करतो. आमची भगिनी म्हणल्याप्रमाणे खूप असं छान बॉन्डिंग आहे आमचं आणि मी त्याच्यामध्ये समाधानी आहे.
धन्यवाद. यानंतर.